एके दिवशी दोन मित्र बऱ्याच वर्षानंतर एकमेकांना भेटले. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यानंतर एका मित्राने दुसऱ्याला सहज विचारले, तुझी आई कशी आहे रे? थोडा वेळ शांत राहून दुसरा मित्र म्हणाला, चांगली आहे. 2 वर्षापासून वृद्धाश्रमात राहत आहे. परवाच वाढदिवस झाला तिचा, तेव्हा भेटून आलो तिला. त्यानंतर तो पहिल्या मित्राला म्हणाला, तुझी आई तुझ्याकडेच राहते ना? त्यानंतर मात्र त्या मित्राने मनाला भावेल असे उत्तर दिले. तो म्हणाला, मी इतका मोठा नाही झालो की माझी आई माझ्याकडे राहील. मीच आईकडे राहतो माझ्या जन्मापासून.